देशातल्या काही राज्यांमध्ये नवीन कापसाची आवक बाजारामध्ये सुरू झाली आहे. परंतु या कापसाला बाजारामध्ये हमीभावापेक्षा किमान 1000 ते 1500 रुपये कमी दर मिळतोय. देशात यंदा कापसाची लागवड कमी झाली आहे. पावसामुळे बहुतांश राज्यांमध्ये पिकाचं नुकसान देखील झालंय. असं असताना देखील बाजारभाव कमीच आहे. उत्तर भारतातल्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या राज्यांमध्ये कापसाची आवक वाढली आहे, परंतु या राज्यांमध्ये देखील कापसाला 6500 ते 7100 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. गुजरात, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशामध्ये देखील काही बाजारांमध्ये नवीन कापूस विक्रीसाठी येतोय. या राज्यांमध्ये देखील कापसाचे बाजारभाव दबावातच आहेत. महाराष्ट्रामध्ये पुढच्या 1-2 आठवड्यांमध्ये नवीन कापूस बाजारामध्ये विक्रीसाठी यायला सुरुवात होईल. या कालावधीमध्ये देखील कापूस दरावर दबाव राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी कापूस शक्यतो CCIलाच विकावा, म्हणजेच हमीभावाने विकावा, जेणेकरून किमान हमीभाव तरी आपल्या पदरात पडेल. सरकारने यंदा लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये हमीभाव जाहीर केला आहे. तर बाजारभाव सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 1000 ते 1500 रुपयांनी सध्या कमी दिसतोय.